Rashtrawadi Congress पक्ष आणि चिन्ह प्रकरण हे आज सुप्रीम कोर्टात कोर्ट नंबर चारमध्ये अनुक्रमांक पंचेचाळीस आणि Nagaland Rashtrawadi M L A disqualification हे पंचेचाळीस पॉईंट वन हे एकत्र टॅग झालेले मॅटर आज लिस्ट आहेत. एकोणीस मार्चला अजित पवारांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही तुमचं रिप्लाय द्या शरदचंद्र पवार यांच्या याचिकेवर पक्ष आणि चिन्हासंबंधी. त्यांनी आत्ता ते उत्तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात दिलेलं आहे आणि नागालँड संबंधी पण नोटीस इश्यू झाले आहेत, पण काही आमदारांना ते नोटीस अजून पोचलेल्या नाहीयेत. त्यामुळे आज हे प्रकरण शेवटच्या अनुक्रमांकावर आहे. पोचण्याची शक्यता कमी आहे प्रकरण, आणि जरी प्रकरण पोचलं तर त्याच्यात पुढची तारीखच मिळणार आहे. आणि उद्या जे शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण लिस्ट होतं त्याची तारीख आता सतरा सप्टेंबरला गेलेली आहे. तर आज आपल्याला दुपारी चार वाजेपर्यंत समजेल की राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हामध्ये पुढची तारीख कुठली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.